श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या स्थानिक विकास निधीतून व माजी नगरसेवक लक्ष्मण उर्फ टिमू एडके व जयश्रीताई मोटे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे जत शहरातील तुराई नगरात साकारत आहे पाऊण कोटींचं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक व उद्यान. जत इथं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे भव्यदिव्य असं स्मारक व उद्यान साकारावं यासाठी माजी नगरसेवक व आरोग्य सभापती लक्ष्मण उर्फ टिमू एडके यांनी प्रशासनासोबत अनेक वेळा संघर्ष केला. एवढंच नाही तर येथील जत डफळापूर मार्गावर असलेल्या क्रीडा संकुलाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्यात यावं यासाठी त्यांनी क्रीडा संकुलाच्या प्रवेशद्वारावर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर क्रीडा संकुल असा भला मोठा डिजिटल बोर्ड लावला होता. यामुळे एडके यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. श्री लक्ष्मण उर्फ टिमू एडके व जयश्रीताई मोटे या जत नगर परिषदेच्या माजी नगरसेवकांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकासाठी व उद्यानासाठी तत्कालीन विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे सतत पाठपुरावा केला होता. आमदार पडळकर यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक व उद्यानासाठी 75 लाख रुपये मंजूर केले. जत शहरातून वाहणाऱ्या दिंडी ओढ्या शेजारील तुराई नगरातील नगर परिषदेकडील 2 एकर जागा या स्मारकासाठी व उद्यानासाठी निश्चित केली व गेले 2 ते 3 महिने झाले माजी नगरसेवक लक्ष्मण उर्फ टिमू एडके यांनी उद्यान व स्मारकाची जागा जेसीबीच्या सहाय्यानं स्वच्छ व साफ करून घेतली आहे. या जागेवर बोरवेल घेऊन पाण्याची सोय केली असून सभोवतालचे कंपाऊंडचं काम सुरू केलंय. लक्ष्मण उर्फ टिमू एडके यांनी कोणताही मोठा गाजावाजा न करता, कोणत्याही नेत्याला न बोलवता आपल्याच प्रभागातील एका सामान्य भगिनीच्या हस्ते पूजा करून नारळ फोडून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक व उद्यानाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. यावेळी माजी नगरसेवक व आरोग्य सभापती लक्ष्मण उर्फ टिमू एडके, जयश्रीताई मोटे, सारिका योगेश एडके, शालनताई मोटे, सुवर्णा अलगुर, प्रणिती राजू यादव, सुप्रिया चंद्रकांत मोटे, वैशाली संजय पांढरे, जयश्री पुंडलिक पांढरे यांच्यासह प्रभाग क्रमांक 9 मधील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एडके यांनी प्रभाग क्रमांक 9 मध्ये सिमेंट रस्ते, 3 पुलांची कामं, सिमेंट गटारी, सभामंडप, उद्यान अशा अनेक कामांसाठी पाठपुरावा करून ती मंजूर करून घेतली आहे. जत इथं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं भव्यदिव्य असं स्मारक व उद्यानासाठी श्री लक्ष्मण उर्फ टिमू एडके यांनी सतत पाठपुरावा केल्यानं पाठपुराव्याला चांगल्या प्रकारे यश मिळवून या स्मारक व उद्यान कामाला सुरुवात झाल्यानं लक्ष्मण उर्फ टिमू एडके व जयश्रीताई मोटे यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आज दिनांक 4/1/2025 रोजी वॉर्ड नंबर 9 या ठिकाणी अगदी मध्यवर्ती ठिकाण असणारं शिवाजीपेठ या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावावरती एक बाग उदयास आलेली आपल्याला दिसते. आज या कामाचं उद्घाटन अगदी बोर मारून सुरुवात झालेली आहे. आज सर्वसामान्य अगदी सर्वसामान्य महिला आमच्या यामध्ये सहभागी झालेल्या आपल्याला दिसत आहेत. आज या कामाचं उद्घाटन बोरच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याच पद्धतीने या वॉर्डचे नगरसेवक मी स्वतः जयश्री मोटे आणि वॉर्ड नगरसेवक टिमूभाई एडके यांच्या प्रयत्नातून ही बाग विकसित झालेली आपल्याला दिसते. कोणत्याही राजकीय नेत्याला यामध्ये सहभागी न करता अगदी सर्वसामान्य जनतेला आम्ही विश्वासात घेऊन हे स्वप्न आम्ही या ठिकाणी साकार कर. या बागेसाठी तब्बल 75 लाखाचा निधी आलेला आहे. त्याच पद्धतीनं यामध्ये चबुतऱ्याचं काम आहे, बागेचं सुशोभीकरण आहे आणि या बागेला सर्वात जास्त अगदी प्रयत्न करणारे नगरसेवक माननीय टिमूभाई एडके यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि ते प्रयत्न कुठंतरी सफल झालेले आपल्याला दिसत आहेत. आणि खरोखर सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांच्या प्रयत्नातून हे काम यशस्वी झालेलं आहे. हा जो फंड आहे माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या फंडातून आलेला आहे. त्याच पद्धतीनं नगरपालिकेचाही सहभाग यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कारण नगरपालिकेमध्ये सुरुवात होत असतानाच या बागेचं सुशोभीकरण करायचं आणि ही बाग इथं विकसित करायचं असं मानस सर्वप्रथम आमच्या डोक्यात होता आणि तो कुठंतरी यशस्वी झालेला आम्हाला दिसून येतोय. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.